सिंधुदुर्गमधील मठबुद्रुक भरडवाडीचे हे रस्ते आहेत. हे जंगल नाही आहे, तर हे लोकांचे ने नेहमीचे ये जाणारे ये जा करणारे वाहतुकीच्या वाहतुकीचेच रस्ते आहेत आणि ह्या रस्त्यांअभावी लोकांच्या काही तक्रारी आहेत, ते आपल्याला सांगतील. तुम्हाला काय वाटतं या रस्त्यांबद्दल?
शाप खडबडीत, काय चालाको गावत नाही.
मग इथे काही सोयी सुविधा झाल्या पाहिजेत.
पाय वाटतो आता. आता बाबा जाऊ तरी घरात रस्तो कोणी साधारण.
मग तुम्हाला रस्ता कसा हवा आहे? सिमेंट कॉन्क्रीटचा हवा आहे, डांबराचा हवा आहे, खड्याचा हवा आहे, कसा हवा आहे?
आधी साधू चालण्यापुरतं देऊन दे.
बघा, येथील लोकांच्या जास्त काही अपेक्षा नाहीत, अगदी माफक अपेक्षा आहेत. त्यांना फक्त साधा, म्हणजे जेणेकरून या ह्या रस्त्यांमधून त्यांच्या घराकडे त्यांना नीट जाता आलं पाहिजे.
साधारण गाडी जाऊ दे.
हां, आणि साधारण गाडी जावं जा जाता आली पाहिजे, त्यांची गुरं, त्यांची वाहनं व्यवस्थित रस्त्यावरून मार्गी गेली पाहिजे, एवढी माफक अपेक्षा ह्या गावकऱ्यांची इथून शा शासनाकडून आणि सरकारकडून आहेत. अनेक मोठमोठे नेते, मातब्बर आमदार, खासदार इथे सिंधुदुर्गामध्ये होऊन गेले आणि येणार आहेत, परंतु अद्यापही ही भरडवाडी ह्या खडतड आणि बेढब रस्त्यांमुळे अजूनही सुशोभित झालेली नाही आहे. या रस्त्यांबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय बोलायचं, आम्ही पण आता इथले रहिवासी असो, पण आता काय आहेत, खड्डे भरपूर आहेत, त्रास होतो मुंबईच्या लोकांना वगैरे.
इथे रस्ता बांध डा, डा, रस्त्याचं डांबरीकरण व्हावं असं तुम्हाला वाटतं की नाही?
हो, तर मनापासून इच्छा आहे.
रस्त्याला हे पण नाहीये, संरक्षित भिंती पण नाहीयेत.
हो हो, झालं पाहिजे, झालं पाहिजे.
आता आत्ता जर सध्या जर पाहिली गेली तरी देखील तुमची रिक्षा ही कलती आहे आत्ता पण एका बाजूने.
हो हो
हे बघा, मी दाखवतो तुम्हाला सगळ्यांना, ही रिक्षा रिक्षाचा तोल एका बाजूने गेलेला आहे, तरी देखील एवढ्या बिकट परिस्थितीमध्ये येथील लोकांना एकदम ढोबळ रस्त्याने प्रवास करावा लागतो.
हो हो.
आपण येथील ग्रामस्थांकडून, नागरिकांकडून जाणून घेऊया की ये- येथील मूलभूत समस्या काय आहेत रस्त्याबाबतच्या. अ, आपल्याला इथे नागरिक दिसत आहेत. नमस्कार, आम्ही Dhagdhagthi mumbai ह्या अ, न्यूज चॅनलकडून आलेलो आहोत.
हां नमस्कार.
तुमच्या येथील रस्त्याबाबतच्या समस्या सांगा.
हां, आम्ही मतबुद्रुक भरडवाडी येथे राहतो, रुमडे बोलतो आहे.
हं.
या ठिकाणी रस्त्यावरती हा रस्ता बरेच वर्षापासून आम्ही सांगितलेलं होतं, ग्रामपंचायत वगैरे सांगून काही करतात. आमचे राजू परुळेकर म्हणून एक कार्यकर्ता आहे, त्यांनी थोडंफार इथे काम केलेलं आहे रस्त्याचं. पण हा रस्ता म्हणजे ह्याचा असं दगडीचा असल्या कारणाने, माती दगडीचा असल्या कारणाने हा पावसाळ्यात सर्व वाहून जातो. गटार वगैरे चांगले बांधलेले नाहीत, इथे रस्त्याला लाईट नाही, रात्री अंधारा अपराधपासून जावं लागतं, रात्रीचा ॲक्सिडेंट होण्याचा संभव आहे. त्याचप्रमाणे हा जो रस्ता आहे हे निगसवाडी आणि भरडवाडी हा रस्ता पांडुसपर्यंत पूर्ण करायचा आहे, तो अद्याप झालेला नाही. जर काय पांडुसपर्यंत हा रस्ता पूर्ण झाला त्या रस्त्यावरून वाहने वगैरे चालू होते, रस्ता मजबूत करू करून आम्हाला डांबरी करून करून मिळावा असं आमची विनंती आहे. आणि हा रस्ता पूर्ण पांडुसपर्यंत गेला तिकडे डॉक्टर श्रावण आचरा आचरा मालवणपासून या रस्ता जाऊ शकतो श्रावणपर्यंत. आणि या रस्त्याने जर रस्ता चालू झाला तर या रस्त्यापासून आमची बायका मुलं, म्हातारी माणसं, गरोदर माणसं, बा बाया या तिकडे जाऊ शकतात, डॉक्टर उपचार होऊ शकतात. इथे नजीक काहीच नसल्या कारणाने एक धड इथे पाण्याची सोय नाही, कुठचेच काहीच आमची कामाईचं होत नाही. ग्रामपंचायतीला आम्ही हा प्रश्न मांडलेला आहे, पण तसं काय अजून काही काम झालेलं नाही. तर पुढील जे काय आपण काय करायचं असेल तर आपण सुद्धा आपल्या सरकार म्हणून तुम्ही आमच्या आम्हाला मदत करून, त्याचप्रमाणे आमच्या एक वाडीचा एक प्रॉब्लेम मोठा असं आहे की ही आमची वाडी आहे भरडवाडी निगसवाडी. या या वाडीमध्ये आमची जमीन आहे, प्रत्येकाची खाजगी जमीन आहे. आणि ती जमीन अशी आहे की हेच इथं समोर एक झाड आहे आमचं शिवणीचं, या झाडावरती आमच्या रुमड्यांचं इथे जागा आहे, इथे किर्लोस्करची आहे, खाली पेडणेकर दोन आहेत, इतकं मस्कर आहेत, असे पाच लोक या हे शिवणीचं एक झाड, त्या पाच लोक हे सांगतायत, हक्क सांगतायत. तर हे जे काय जमिनीचा याचा प्रश्न आहे, हा जो जमिनीचा प्रश्न मिटायला पाहिजे असेल तर कृपा करून आम्हाला मदत करून सरकारने या दोन्ही वाडीची मोजमापणी करून ही जर समस्या सोडवलं तर आमच्या दोन्ही वाडीमध्ये भांडण तर टाकले होणार नाही होणार नाही याची आम्ही खात्री करू. एवढी आम्हाला मदत करावी, कृपा करू. आणि पाण्याचे जे आम्ही प्रश्न मांडलेलाच आहे. पाण्याची एक विहीर खोदलेली आहे, पण ते आलं पाणी नाही.
म्हणजे आपलं असं म्हणणं आहे की गावामध्ये तंटे चालू आहेत आणि गाव हे शासनाच्या मदतीने मध्यस्थीने तंटामुक्त व्हावं.
हा हो, अशी आमची इच्छा इच्छा आहे. पण माझी स्वतःची अशी इच्छा आहे आणि मी त्याच्यासाठी हा प्रश्न आमच्या विठ्ठल रखुमाई समाज मंदिरमध्ये पण टाकलो होता.
अच्छा, आमचं चॅनल यासाठी नक्कीच तुमचं तुमच्या समस्येचं नि निराकरण करेल आणि तुमचा जो मूलभूत प्रश्न आहे की गावामध्ये पक्का रस्ता झाला पाहिजे, जो हा रस्ता नेहमी पावसामध्ये वाहून जातो, तर असा न मातीचा दगडांचा रस्ता न करता सिमेंट कॉन्क्रीट किंवा डांबरीकरण रस्त्याचं झालं पाहिजे.
जमिनीचा
हा प्रश्न नक्कीच आमचं चॅनल मार्गी लाव लावेल आणि शासनापर्यंत ही तुमची बाब नक्कीच आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
ते एवढं. त्याचप्रमाणे एक आमची एक विहीर आहे ते सरकारी कॉलेज, त्या सरकारी विहीरवरती एक सरकारी एक पंप बसवलेले आहेत दोन, आणि ते वाढ संपूर्ण वाडीसाठी भरडवाडीसाठी आम्ही तो मंजूर करून मीच घेतलं होतं. लक्ष्मणराव ढोबळे साहेबांनी मंत्र्यांनी आम्हाला ते काम करून दिलं होतं. आणि तेथपासून जी सरकारी विहीर आहे त्या विहिरीवरती प्रायव्हेट तीन पंप बसवलेले आहेत आणि ते स्वतः नारळीची झाडं बागायत वगैरे करतात. आणि त्याच्यासाठी मी ग्रामपंचायतीमध्ये प्रश्न मांडलेला होता, त्यांना तोंडी सांगितलं, अर्ज देखील दिले, तरी पण तिथले अधिकारी काही लक्ष देत नाही, त्या मशीन काही हटत नाही. त्यामुळे पूर्ण वाडीला आमच्या पाणी पुरत नाही. पाणी फक्त पाच किंवा दहा मिनटं ते पाण्याने पाण्याने काय अपुरा पाणी पडतं.
अच्छा, म्हणजे सरकारी विहिरीवरती प्रायव्हेट पंप लोकांनी बसवलेले आहेत.
प्रायव्हेटमध्ये ते काढण्याच्या असे मी अर्ज केले, विनंती केली, तरी पण कोण लक्ष देत नाही.
हां, अच्छा, म्हणजे हा प्रश्न देखील स सरकारने किंवा ग्रामपंचायतीने मार्गी लावून तुमचं गाव तंटामुक्त व्हावं ही तुमची मन हां मूलभूत इच्छा आहे.
ग्रामपंचायत हां ग्रामपंचायत मागे जावं असं हो अशी माझी माझी इच्छा आहे पहिल्या.
ओके, धन्यवाद. Dhagdhagthi mumbai, Sindhudurg, Malvan.